क्रांतीवीर संगोळी रायण्णांचा क्रांतीवीर संगोळी रायण्णांचा क्रांतीवीर संगोळी रायण्णांचा क्रांतीवीर संगोळी रायण्णांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे आणि आजच्याच दिवशी क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांचा जन्म झाला होता आणि सव्वीस जानेवारी दिवशी त्यांना फासावरती लटकवण्यात आलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवरती आता आपण आहोत नंदगड या ठिकाणी, ज्या ठिकाणी क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांची समाधी आहे आणि या समाधी स्थळावरून बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माननीय श्री शिवाजीराव शेंडगे बापू, आपल्या समाज ज्येष्ठ नेते तथा विचारवंत. त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत माननीय श्री शिवाजीराव केसकर साहेब आणि सेवानिवृत्त अभियंते माननीय श्री संगापुरे साहेब. इतिहासामधल्या या सर्वात महत्त्वाच्या घटनेसंदर्भात आपण माननीय श्री शिवाजीराव शेंडगे बापू यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बापू, आज पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही या ठिकाणी आलात, हे सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन दिवस ते भारतीय स्वातंत्र्यामध्ये महत्त्वाचे आहेत आणि संगोली रायण्णा यांचा जन्मदिन हा पंधरा ऑगस्ट हा सतराशे सत्त्याण्णव असा आहे आणि त्यांचा मृत्यूदिन किंवा इंग्रजांनी त्यांना जी फाशी दिलेली आहे तो दिवस आहे सव्वीस जानेवारी अठराशे एकतीस. तर भारतीय स्वातंत्र्य युद्धामध्ये इंग्रजांच्या विरोधात जे लढले त्यामध्ये अग्रगण्य नाव या देशामध्ये जर कुणाचं घ्यायचं असेल तर ते महावीर संगोली रायण्णा यांचंच घ्यावं लागेल. कारण स्वातंत्र्याशी कोणतीही तडजोड संगोली रायण्णा यांनी के-, के-, केली नाही. भले फासावरती गेले, पण जरी पुन्हा जन्म घेतला तरीही परत मी माझ्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठीच लढेल अशी त्यांची प्रतिज्ञा होती. संगोली रायण्णा हे आणि महाराजा यशवंतराव होळकर जर ते एकत्र आले असते जर एकत्र आले असते तर या भारताचा इतिहास हा वेगळाच घडला असता.
बरोबर. अ, महाराजा यशवंतराव होळकर यांचा उल्लेख आपण केला. महाराजा यशवंतराव होळकर यांना देखील पस्तीस वर्षाचं आयुष्य लाभलं आणि क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांना देखील जवळपास पस्तीस वर्षाचं आयुष्य त्या ठिकाणी त्यांना लाभलेलं आहे. पण एवढं कमी आयुष्य मिळालेलं असताना देखील या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काही योगदान दिलेलं आहे ते वाखाणण्यासारखं आहे. तरी देखील इतिहासामध्ये हे दोघेही महापुरुष आद्य स्वातंत्र्यवीर या ठिकाणी उपेक्षित राहिलेले आहेत असं दिसून येते. काय कारण असावे?
सर, याचं कारण असं आहे की भारतामध्ये ज्यांनी इतिहास निर्माण केला त्यांच्या पूर्वजांनी इतिहास लिहिलेला नाही, तो इतिहास हा त्यांच्या विरोधकांनी लिहिलेला आहे. आणि म्हणून हा स्वातंत्र्याचा धगधगता इतिहास जो आहे हा इतिहास हा जनतेसमोर जर आला, या भारतीय जनतेसमोर आला तर भारतातील प्रत्येक नागरिकाची छाती ही अभिमानानं फुलेल, असा हा जाज्वल्य इतिहास आहे आमचा. आणि म्हणून हा इतिहास लिहिण्याची जबाबदारी ही या आत्ताच्या जे आमच्यातले शिक्षित वर्ग झालेला आहे, ते लेखक असो, ते इतिहासकार असोत, विचारवंत असोत, बुद्धिजीवी वर्ग असो, यांच्यावरती ती जबाबदारी येऊन पडते. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर त्यांचं जे काही एक जातीवादी भूमिका होती तर त्या भूमिकेतून त्यांनी लिहिलेलं असेल,
आवाज कमी.
पण याचा पण ती भूमिका जर आम्हाला नष्ट करायची असेल आणि भारताचा खरा स्वातंत्र्याचा इतिहास जर भारताच्या पुढे किंवा जगात पुढे आणायचा असेल तर आमच्या लेखकांनी हा इतिहास नव्याने लिहिणे गरजेचे आहे.
बरोबर, इतिहास नव्यानं लिहिला पाहिजे असं या ठिकाणी शिवाजीराव शेंडगे बापू यांचं म्हणणं आहे. बापू, तुम्ही महाराजा यशवंतराव होळकर यांचा देखील इतिहास जो आहे तो अभ्यासलेला आहे, क्रांतिवीर संगोळी रायण्णा यांचा देखील इतिहास तुम्हाला माहित आहे. या दोन महापुरुषांची तुलना केली असता दोघांच्या लढायांच्या मध्ये किंवा इतिहासामध्ये कोणतं साम्य तुम्हाला दिसून येते?
एकच साम्य दिसून येतं की इंग्रज ज्यावेळी हा देश ताब्यात घेत होते आणि या देशातील जे संस्थानिक राजे, महाराजे, नवाब, निजाम, बादशहा हे इंग्रजांची गुलामगिरी पत्करत होते. त्या कालावधीमध्ये महाराजा यशवंतराव होळकर आणि स्वातंत्र्य योद्धा संगोली रायण्णा हे दोनच असे वीर पुरुष आहेत की त्यांनी स्वातंत्र्यासाठी, या भूमीच्या स्वातंत्र्यासाठी कोणतीही तडजोड केलेली नाही.
कोणतीही तडजोड केलेली नाही. आणि महाराजा यशवंतराव होळकर यांचं देखील म्हणणं तेच होतं की या मातृभूमीतून मला इंग्रजांना हुसकावून लावायचं आहे किंवा हाकलून द्यायचं, आणि संगोळी रायण्णा यांची देखील भूमिका तीच होती आणि दोघांचा शत्रू देखील या ठिकाणी एकच होता आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते या ठिकाणी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले आहेत, या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले आहेत आणि त्यामुळं या दोन्ही महापुरुषांचा आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिमान आहे. आज ज्यावेळेस तुम्ही नंदगडला भेट दिली त्यावेळेस एका ठिकाणी आपण ही समाधी स्थळ ब जे आहे ते बघितलं आहे, मात्र दुसऱ्या बाजूला या ठिकाणी एक म्युझियम उभा करण्यात येते. त्या म्युझियमच्या ठिकाणी आपण गेलो असता आपल्याला आतमध्ये जाता आलं नाही, पण तुम्हाला काय वाटते त्या म्युझियममध्ये काय असायला हवं किंवा त्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आता जे म्युझियम उभा केलं जाते तर कर्नाटकचे मुख्यमंत्री माननीय सिद्धरामय्याजी यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, कर्नाटक सरकारचे अभिनंदन करतो.
हं.
आणि हा जो स्वातंत्र्याचा ठेवा आहे तो संपूर्ण भारतासाठी खुला करावा कर्नाटक शासनाने, अशी मी कर्नाटक शासनास विनंती करतो.
हा ठेवा जो आहे म्हणजे इतिहासाचा अनमोल खजिना जो आहे तो लवकरात लवकर दर्शकांच्यासाठी खुला करावा किंवा महाराजा यशवंतराव होळकर त्याचबरोबर क्रांतिवीर संगोळी रायण्णा यांच्या विचारांचे जे अनुयायी आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी या ठिकाणी शिवाजीराव शेंडगे बापूंनी केलेली आहे. आणि ज्या ठिकाणी हे म्युझियम उभा करण्यात येते त्या ठिकाणी आम्ही चौकशी केली असता आम्हाला सांगितलंय की आणखीन एक दोन तीन महिन्यांचा कालावधी त्यासाठी लागणार आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी हे काम जे आहे ते सुरू आहे. गेल्या पाच वर्षापासून सातत्यानं हे वास्तुसंग्रहालय जे आहे ते उभा करण्यासाठी किंवा या देशातलं एक सगळ्यात मोठं वास्तुसंग्रहालय उभा करण्यासाठी या ठिकाणी कर्नाटक सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. आणि विशेषतः जे कर्नाटकाचे मुख्यमंत्री आहेत माननीय श्री सिद्धरामय्या साहेब, त्यांचं या संपूर्ण प्रकल्पावरती बारीक लक्ष आहे. त्यामुळं आमची देखील उत्सुकता वाढून राहिली आहे की या म्युझियममध्ये काय काय आहे ते आम्हाला बघायचं आणि कधी एकदा ते म्युझियम जे आहे ते सर्वांच्यासाठी खुलं होते.
हे जे म्युझियम आहे ना नंदगडमधील स्वातंत्र्य योद्धा संगोली रायण्णा यांचं, तर हे नॅशनल म्युझियम म्हणून भारत सरकारने जाहीर करावे अशी मी भारत सरकारलाही विनंती करतो.
हां निश्चितच भारत सरकारनं हे जाहीर करावं असं बापूंचं या ठिकाणी म्हणणं आहे. बापू, तुम्हाला आजूबाजूला काय दिसून आलं या ठिकाणी? तुम्हाला प्रिय, तुम्ही म्हणाले की मला या ठिकाणी, तुम्ही म्हणाले की मला या ठिकाणी आल्यानंतर फार मोठी प्रेरणा मिळालेली आहे, ऊर्जा मिळालेली आहे, काय वाटलं?
या पवित्र भूमीत आल्यानंतर तिथे आम्हाला एक प्रेरणा मिळाली, एक शक्ती निर्माण झाल्यासारखं आम्हाला वाटलं की आमचे जे महापुरुष आहेत तर ते मातृभूमीसाठी लढलेले आहेत आणि हा जाज्वल त्याचा हा जो वारसा आहे स्वातंत्र्य योद्धा संगोली रायण्णांचा, हा तो भावी पिढ्यांना हा नेहमीच प्रेरणादायी ठरणार आहे.
हां तुम्ही महाराष्ट्रातल्या आपल्या समाज बांधवांना काय आव्हान कराल?
महाराष्ट्रातील समाज बांधवांना मी आवर्जून विनंती करेल की आपण वेळात वेळ काढून जसा वेळ मिळेल तसे संगोली, कित्तूर आणि नंदगड या ठिकाणी भेट द्यावी व भारतीय इतिहासामध्ये संगोली रायण्णांचं काय योगदान आहे ते प्रत्यक्ष पाहावे.
बरोबर.
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन दिवसांना आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक वेगळं महत्त्व आहे. त्याची एक वेगळी ओळख संपूर्ण जगभर आहे. कारण पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि सव्वीस जानेवारी या दिवशी आपला देश म्हणजे प्रजासत्ताक झाला. त्या दिवसापासून संविधान जे आहे ते खऱ्या अर्थानं लागू झालं आणि त्यामुळं आपण हे दोन्ही दिवस अतिशय मोठ्या प्रमाणावरती सर्वत्र उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरे करत असतो. आणि त्यातच पंधरा ऑगस्ट रोजीच क्रांतिवीर संगोळी रायण्णा यांचा जन्म झालेला आहे आणि सव्वीस जानेवारी रोजी त्यांना फासावरती लटकवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही दिवशी नंदगडला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत असते आणि क्रांतिवीर संगोळी रायण्णा यांच्या समाधीस्थळावरती डोकं टेकवण्यासाठी महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकातल्या कानाकोपऱ्यातून, त्याचबरोबर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते क्रांतिवीर संगोळी रायण्णा यांच्या विचारांचे अनुयायी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे तुम्ही देखील जे जे महाराज यशवंतराव होळकर यांच्या विचारांचे अनुयायी आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की नंदगडला यावं आणि क्रांतिवीर संगोळी रायण्णा यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घ्यावं.